आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
गुणांची सूज म्हणजे गुणवत्ता नाही, मुलांच्या मार्काऐवजी कौशल्यांना महत्त्व द्या, गणेश शिंदे. क्रांतिअग्रणी व्याख्यानमाला कुंडल द्वितीय पुष्प. क्रांतिअग्रणी डॉक्टर GD बापू लाड यांच्या जयंतीनिमित्त आयोजित क्रांतिअग्रणी व्याख्यानमालेत बोलताना व्याख्याते गणेश शिंदे यांनी पालकांनी मुलांच्या गुणपत्रिकेतील गुणांना महत्त्व न देता त्यांच्यातील वेगळेपण आणि कौशल्यांना प्रोत्साहन द्यावे, असे मत व्यक्त केले. युवा शक्ती स्वप्न ते वास्तव्य या विषयावर बोलताना शिंदे म्हणाले की, गुणांच्या मागे लागल्याने मुलांमधील कौशल्य आणि स्वाभिमान मागे पडत आहेत. तरुणाई भरकटलेली नसून त्यांच्यातील ऊर्जेला पालकांनी योग्य दिशा द्यावी. नोकरीऐवजी स्वतःचा व्यवसाय उभारण्यासाठी चौकटीबाहेर विचार करून प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले उद्योजक गिरीश चितळे यांनी व्याख्यानमालेचे कौतुक केलं. यावेळी आमदार अरुण लाड, ज्येष्ठ उद्योजक उदय लाड, जिल्हा बँकेचे माजी संचालक किरण लाड, क्रांतीचे चेअरमन शरद लाड आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्रशांत आवटे यांनी केलं. परिचय गीतांजली एडके यांनी तर आभार SS Alugade यांनी मानले. सूत्रसंचालन सर्जेराव खरात आणि PR Patil यांनी केलं.
जे कळालं ते आम्ही अजून वळून घेतलेलं नाही. का मला असं वाटत नाही की बाजारात जर टिकायचं असेल तर नवनवीन कौशल्य आम्ही आत्मसात केली पाहिजे. जीडी बापूंना आणि या सगळ्या मंडळींना त्या काळात समजत होतं की कौशल्य विकास व्हायला हवा, पोरांना तांत्रिक ज्ञान असलं पाहिजे. पण हल्ली आम्ही सगळं मार्कांसाठी करायला लागलोय, म्हणजे सगळं मार्कांसाठी. म्हणजे आई वडील सुद्धा मार्क सोडून वेगवेगळ्या विषयांवरती पोरांची